जय शिवराय मित्रांनो, आज मी आलो आहे महादेवाच्या दर्शनाला कुणकेश्वरला. ते बघू शकता मागं मंदिर, दर्शन घेतलं आम्ही आणि आज आता आलो आहे रापण महोत्सव बघायला, जे जिथे पारंपरिक मच्छीमारी करतात <clears throat> ते तुम्हाला सुद्धा मी दाखवतो आज या व्हिडिओमध्ये. ज्यांना रापण माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि आता हे जाळे ओढणं चालू आहे यांचं. आम्हाला थोडा उशीर झाला आज यायला, तर याच्या दुपारी चार वाजता चालू होते. बरंच लांब पसरलेलं आहे जाळं त्यांचं, दोन साईडनं ओढत आहे, तिथे आणि इकडे. तर बऱ्याच जणांना रापण म्हणजे काही माहीत नसते, जे कोकणातले नाही आहेत त्यांना <clears throat> तर रापण याला म्हणतात. तर बरंच मेहनतीचं काम आहे हे. ते आता इथे जवळजवळ येते झाडं, पण तरी पंधरा वीस मिनटं लागतील असं वाटते. बरेच लोक आहेत बघायला. तर हे रापण महोत्सव हे दुसरं वर्ष आहे कुणकेश्वरमध्ये. हे इकडे आहे ना स्टॉल वगैरे पण लागले, तिथे तुम्हाला सगळे सी फूड खायला मिळतील. छोटीशी जत्रा पण आहे.
थांब जरा बोलतो. काय?
आता आलं बघा जवळ, सेंटरला खूप फिश असतात, जाळात बरोबर अडकतात ते. आता पन्नास फूट, तीनशे फूट, अच्छा तीनशे फुटाचं जाळ आहे म्हणतात.
तीनशे फुटाचा जाईल पूर्ण जाळ.
हे ना, हे जेलीफिश आहे, जेलीफिश. हा, मला तर आताच खाजवायला लागलंय. तर कधी जास्त लागतात, कधी कमी लागतात. माझा हात खाजवत आहे ते जेलीफिशला जवळ गेलो तुम्ही. छोटासा खेकडा आहे, काटे त्याच्या अंगाला काटे. त्याला सोडतो मी पाण्यात. अरे उलटा पडला तिच्या आईला. जा.
दिवसभर चालू असतात.
दिवसभर चालू असते दुपारपास ना?
हा, सकाळपासून.
हो का? उद्या रोज असते का?
उद्या सुट्टी आहे, उद्या एकादशी आहे ना, यात्रा पंढरपूर, उद्या बंद.
अच्छा, सुट्टी पण. हे पण उद्या संपणार महोत्सव, शेवटचा आहे.
हा, आज आज लास्ट.
तर रोज चालू असते, उद्या सुट्टी आहे म्हणतात ती.
बघ ना, मा- मासे बघायला आले.
हे स्क्वीड आहे, हे झालं ते जेलीफिश. हे हे काही कामाचं नसते का मग? नाही, फेकून द्यायचं परत.
वाटे लावतात बघा तिकडे.
चार पीस आहे.
बघा फिश आणले आम्ही. महादेवाचं मंदिर बघा किती छान दिसत आहे. चल ते स्टॉल बघून येऊ आपण काय काय खाण्यासाठी. जेवायचं का तिथं मग माकुल. तर हे रापण महोत्सव कुणकेश्वर भव्य कृषी व मत्स्य प्रदर्शन. तर ते बरेचसे स्टॉल आहेत, आता ते जाऊन बघू आपण.
नाव नंबर पत्ता लिहा. आठ बक्षीस असणार याच्यामध्ये.
अच्छा मित्रांनो, हे खास आकर्षण आहे, चायनाचा बोकड, चायनामधून आणला यांनी.
हा.
याचं नाव सुलतान आहे का? अरे बापरे, ए चायनीज बोकड याच्यासारखा मांजरीसारखा.
सुलतान.
सुलतान, सुलतान मिर्झा.
झोपलाय तो, उभा राहायला पाहिजे हा. उठला उठला, उठ, अरे उठ. हा थंड प्रदेशात राहणारा प्राणी आहे म्हणून त्याला केस तेवढे जास्त आहेत. तेव्हा फॅन पण लावला त्यासाठी बघा, स्पेशल बोकडासाठी फॅन. इकडे फूड स्टॉल.
एक काढलं डॉक्टर, दोन काढलं इंजिनियर, तीन काढलं चंद्रावर, चार काढलं पाण्यामध्ये.
<laughs> तर सगळे बचत गटावाले आहेत स्टॉल, महिला बचत गट. अरे बाप, आमचा मित्र
अरे वा, आयफोन घेतला.
हा काय म्हणतो, कसं आहे?
ऐकत नाही रे तू. म्हणजे लय लेट आलास.
तुझा व्हिडिओ पाहिला मी. तर माझा मित्र आहे अं, Devgad चा, तर त्या त्याचा सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, देवांचा गड Devgad. तर तो भरपूर व्हिडिओ काढतो कोकणात, त्याचे व्हिडिओ पाहण्यासारखे असतात. नक्की अं, माझ्या मित्राला सपोर्ट करा आणि मला सुद्धा सपोर्ट करा. तर अं, आम्हा दोघांनी सपोर्ट करा. आम्ही कोकणातले यूट्यूबर आहे. ओंकार तर बरा मोठा यूट्यूबर होणार आहे, तो छान व्हिडिओ काढतो. ते बरेचसे जे जेवढे स्टॉल आहेत ते सगळे अं, घरगुती पद्धतीने बनवतात. ओंकार येऊ का मग?
हा भेट ना.
चल ओंकार, बाय बाय. तर तुम्ही तर रेट रेट कार्ड आहे ते त्यांच्याकडे. हां, मी नाही खाल्लं तिसरी थाळी, ते फ्राय करून पण देतात. ताई विचारतो मी एकदा काय खायचं तर. तर प्रोग्राम स्टार्ट व्हायला वेळ आहे अजून. कोळंबी फ्राय ऑर्डर केली आम्ही.
चिकन रस्सा भात, चिकन रस्सा,
भात, अच्छा
चिकन मसाला.
सुका. आणि ऑर्डर प्रमाणे समजा तुम्ही फिक्स करून देता.
हा, ऑर्डर प्रमाण देणार आम्ही करून ठेवतो.
आणि इथं भाकरी होतात तयार.
हा हा, भाकरी होता.
हा काय मसाला वाटत आहे का?
होय होय, नाही हे करायची ती सोलकडी.
सोलकढी, हा सोलकढी होईल.
सगळं इथंच बंद आहे ना, बाहेर घरून काही नाही आणत.
नाही नाही, आम्ही इथेच बनवतो सगळं.
हां, तुम्ही पण कातवनचे का?
हो का तुम्ही तुम्ही कुठले?
अच्छा, जोईल. मी जामसंडे,
रामचंद्रचे कोण?
सरिता हॉस्पिटलच्या मागं. आम्ही पुण्याला असतो पण माझं घर आहे इथं.
हा हा.
मित्रांनो, अक्षयने कोळंबी ऑर्डर केली आहे आणि आम्ही दोघांनी सुरमई फ्राय, फक्त फ्राय, जेवण नाही, जेवण भूकच नाही आम्हाला. तर बघतो आता कशी टेस्ट आहे. इथं स्पेशल सगळं शाकाहारी जेवण आहे. सोलकढी, मोदक. मोदक आम्ही सकाळी घेऊन गेलो होतो इथून, चांगले होते मोदक. आता आम्ही जातो, बसतो आकाश पाळण्यात. मजा वाटत आहे. खालती येताना थोडीशी भीती वाटते है ना? हो, भीती वाटते का? हा बस एवढा बस. हे बीच आहे बीच. मला फक्त मोबाईल पडायची भीती वाटते, बाकी काय नाही. तर चला मित्रांनो, आम्ही आता निघतो, साडेआठ वाजले. मग भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला रापण कसं वाटलं, रापण महोत्सव नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. तर चला मग, जय शिवराय, बाय बाय.